नमस्कार, लोकयुद्धमध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे. आपण आता सध्या धानोरीमध्ये आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं?
दिनकर आबू दंडवते.
बर, आपण कधीपासून हा भाजीपाला विकताय?
2 वर्षापासून विकतोय भाजीपाला.
आपल्या काय अडचणी आहेत?
आमची अडचणी अशी आहे की आम्हाला इथं बाथरूमची सोय नाही. दुसरा विषय असा आहे की म्युन्सिपाल्टी येते, माल घेऊन जाते, फाईन भरायला लावते. काय म्युन्सिपाल्टीने आम्हाला लायसन वगैरे द्यावा. आमचं पोट पाणी याच्यावरतीच आहे. काय त्याच्यामुळे याचा विचार करावा प्रशासनाने. काय प्रशासन सारख्या आठवड्यातून 2-3 वेळा घेऊन जाते, ते प्रशासन त्याचा विचार करावा. काय
आपल्याला लायसन वगैरे दिलेले आहेत का?
लायसन दिलेलं नाही, नाही दिलेलं लायसन.
बरं, त्याबद्दल काय आहे तुमचं मत?
ते दिले पाहिजे लायसन. आम्ही तुमचं काय असेल ते पेनल्टी वगैरे म्हणजे काय असेल त्यांचे पैसे बिसे आम्ही भरू. थोडक्या म्हणजे जास्त नाही भरू, थोडे मिनिमम मध्ये आम्ही भरू शकतो पैसे. त्याचे लायसन द्यावं आम्हाला प्रशासनाने.
आपल्याला बाकीच्या आजूबाजूला काही सुविधा नाही आहेत?
बाकीच्या काही सुविधा नाही, आजूबाजूला काही सुविधा नाही.
त्यामध्ये मोतारी असेल,
मोतारी असेल, बाथरूम असेल, ही काही सुविधाच नाही, बिलकुल काही सुविधा नाही.
सुविधा नाहीये.
काही याच्यात नाही.
बाकी आपण काय सांगाल?
बाकी काय सांगा, प्रशासनाने त्याचा विचार करावा. दिवसेंदिवस आम्ही इथले नागरिक आहे, मराठी माणसं आहे, मराठी माणसाचा विचार करावा प्रशासनाने.
मराठी माणसं.
मराठी माणसाला जरा थोडं सपोर्ट केला तर बरं होईल. काय
नगरसेवक नावाला कुठल्या पसंती आहे का आपली?
नगरसेवक आपले हे आपले टिंगरे, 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 टिंगरे.
धन्यवाद.